सिंधी काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे पावणे पाच लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि पंचावन्न हजार रुपये रोख रक्कम तीन चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घटनेच्या घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय S P Shri Ajay Bansal sir, additional S P Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्यान्वित कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने तीन दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी तीन आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात पावणे चार लाख रुपयांचं सोनं, पंधरा हजार रुपये रोख आणि पंधरा हजार रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी चार आरोपी आपण अटक केलेली आहे. त्यामध्ये.